एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस वार मंगळवार, जे आपलं इंग्रजी नवीन वर्ष आहे त्याची आपण सुरुवात करणार आहोत आणि एकतीस डिसेंबर हा दोन हजार चोवीसचा शेवटचा दिवस. खरं तर एकतीस डिसेंबरला आपण नवीन वर्षाचं स्वागत करत असतो, रात्री बारा वाजता फटाके फोडत असतो. बऱ्याच ठिकाणी एकतीस डिसेंबरची पार्टी असते. मग पार्टीमध्ये खाणं पिणं डान्स करणं ह्या सगळ्या गोष्टी आपण करत असतो. पण खरं तर ह्या एकतीस डिसेंबरला आपण जर नवीन वर्षाचं स्वागत आपण आध्यात्मिकरित्या केलं तर, महाराजांच्या सेवेने जर आपण नवीन वर्षाचं स्वागत केलं तर नक्कीच ज्या पद्धतीने दोन हजार चोवीस काही लोकांना चांगला गेला आहे आणि काही लोकांच्या अडचणी वाढल्या आहेत, तर नक्कीच ह्या नवीन वर्षाची सुरुवात जर आपण महाराजांच्या सेवेने केली तर नक्कीच महाराजांचा वरदहस्त, महाराजांची कृपा आपल्यावर आयुष्यभर राहील आणि अर्थात ती असतेच. आता मग काय करायचं आहे तर ह्या नवीन वर्षाची सुरुवात आपल्याला महाराजांच्या सेवेने करायची आहे. आता खरं तर केंद्रात ज्या महिला जाता आपल्या के केंद्रात सामूहिक पारायण होतं, स्वामी चरित्र सारामृताचं सामूहिक पारायण होत असतं, मग आपल्याकडनं ती एक सेवा घडते. आणि मला माहिती आहे की केंद्रात जाणाऱ्या नव्याण्णव टक्के बायकांचं असंच असतं की नवीन वर्षाची स्वागत भले आपण मांसाहार नाही करणार आहात, आपण काहीतरी गोडधोड करत असतो, महाराजांना नैवेद्य दाखवत असतो किंवा काही ठिकाणी पावभाजी केली जाते. आता जे नॉर्मली बायका करतात वरण भात भाजी पोळी जे काही तुम्ही करत असता, किंवा काही ठिकाणी जसं मी तुम्हाला सांगितलं की पार्टी वगैरे केली जा जाते तर त्या फंद्यात काय आपल्याला पडायचं नाहीये. आपल्याला फक्त छान चांगल्या याच्यात नवीन वर्षाचं स्वागत करायचं आहे, महाराजांची सेवा करून स्वागत करायचं आहे. आता एकतीस डिसेंबरच्या संध्याकाळी सेवा केली जाते. केंद्रात चार वाजता पारायण वगैरे असतं. जर जवळपासचं केंद्र असेल तर नक्कीच तिकडे जाऊन तुम्ही पारायण करा. पण संध्याकाळी आमच्या घरात अशी पद्धत आहे, म्हणजे मी स्वतः असं करते की एकतीस डिसेंबरच्या रात्री सगळं आवरलं वगैरे सगळं झालं की मग मी पारायणाला सुरुवात करते आणि ते बारा साडेबारापर्यंत चालतं. आता लहान मुलगा असल्यामुळे थोडंसं मी लवकर पारायण करेल, पण ह्या नवीन वर्षाची सुरुवात मी नक्कीच दरवर्षी महाराजांच्या कृपेने होते, स्वामी सेवेने होते. तर मी तुम्हालाही सांगेल की आपण स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करूया. अगदी तुम्ही दिवसभरात थोडे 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 अध्याय जरी पठण केले आणि त्याचं तुम्ही पारायण केलं तरी हरकत नाही. आता मासिक धर्म, सुतक, विटाळ, गावाला जाणं असेल तर तुम्ही नामस्मरण करू शकता. अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या म्हणू शकता. एक स्वामी चरित्र सारामृताचं तुम्ही पारायण करू शकता. त्याच्याबरोबर अकरा वेळा असेल तर तारक मंत्र म्हणू शकता. तुम्हाला जी सेवा आवडते किंवा ज्या देवाची तुम्हाला सेवा आवड आवडते त्या देवांच्या सेवेने आपण नवीन वर्षाचं स्वागत करूया. तुमची इच्छा असेल तर तुम्ही तुम्ही ज्या देवाला मानता, मग ते साईबाबा असो, दत्त महाराजांचं दत्त बावणी पठण करू शकता, गुरुचरित्राचा चौदावा किंवा अठरावा अध्याय तुम्ही पठण करू शकता. तुम्हाला जे आवडतं ना त्या त्यांची सेवा करून तुम्ही नवीन वर्षाचं स्वागत करू शकता. आणि बघा, तुम्ही करून बघा, जे फटाके वगैरे फोडल्या जाता तर ते नवीन वर्षाचं आगमन असतो आणि तो पण आपला आपली एक हौस असते, उत्साह असतो. पण महाराजांच्या सेवेने जर नक्कीच नवीन वर्षाचं स्वागत केलं तर नवीन वर्षसुद्धा सगळ्या संकटांना, अडचणींना मात करणारं जाणार आहे. आणि नक्कीच तुमच्या सुद्धा आयुष्यात ज्या पद्धतीने फटाके फोडून एक प्रकाश येतो त्या पद्धतीने महाराजांची सेवा करून येणार आहे. महाराजांच्या सेवेत आला आणि वाया गेला असं कोणीच नाही आहे. महाराजांची कृपा प्रत्येक स्वामी भक्तावर अखंड असते, यात काही शंका नाही. तर आपणही स्वामी सेवा करूया, तुम्हाला जी सेवा आवडते ती करूया. मी सांगते म्हणून नाही, पण आपल्या केंद्रात दरवर्षी स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करून आपण नवीन वर्षाची सुरुवात करत असतो. पण अगदी तुम्ही घरात तही करू शकता, असं नाही आहे की तुम्ही घरात आता मंगळवार असल्यामुळे तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य असेल तर तेही तुम्ही करू शकता. कारण ते गाणे वगैरे वाजवून त्याच्यावर ते डान्स वगैरे करणं याच्यापेक्षा जर महाराजांच्या सेवेने, महाराजांच्या सेवेत रममाण होऊन जर नवीन वर्षाचं स्वागत केलं आपण तर नक्कीच आयुष्यात अडचणी, संकट, दुःख येणारच आहे. आपण अध्यात्मात का येतो? कारण सेवा करून एक मन प्रसन्न राहतं, मनातले नको ते विचार बाहेर जाता, संकटांना सामना करायचा आपल्याला बळ मिळत असतं. म्हणून नक्कीच महाराजांच्या कृपेने सगळ्यांनी महाराजांना प्रार्थना करा की हे ज्या पद्धतीने दोन हजार चोवीस गेलं आहे त्याच पद्धतीने चांगलं ज्यांचं गेलं असेल त्यांनी ये येणारं नवीन वर्ष पण चांगलं जाऊ द्या, नक्कीच ते चांगलं जाणार आहे. आणि ह्या दोन हजार चोवीसमध्ये मी सुद्धा जर माझ्याकडनं काही चूकभूल झाली असेल, कोणाला काही दुखवल्या गेलं असेल किंवा काही माझ्याकडनं काही चुकलं असेल तर मी सुद्धा तुमची माफी मागते. नक्कीच हे दोन हजार चोवीस आपल्यासाठी छान छान गेलं आहे. आणि पंचवीस सुद्धा दोन हजार चोवीसमध्ये जेवढी स्वामी सेवा केली त्याच्या दुपटीने आपल्याला पंचवीसमध्ये करायची आहे. करता करविता महाराज आहे, आपण कोणी नाही. त्यांचं एकदा नाव जरी घेतलं, तुमचे कर्म चांगले असले तर महाराज नक्कीच आपल्याला साथ देता, यात काही शंका नाही. तर चला आपण सगळेजण नवीन वर्षाचं स्वागत स्वामी चरित्र सारामृताने करूया, महाराजांच्या नामस्मरणाने करूया आणि दोन हजार पंचवीसचं सॉरी दोन हजार चोवीसचं स्वागत आपण महाराजांच्या नामस्मरणाने करूया आणि वर्षाचा शेवटचा दिवस सुद्धा महाराजांच्या सेवेनेच घालूया. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकं झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.